नमस्कार, तर आपण येथे ही पाहणार आहोत लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपण ही पाहतोय जाहिरात जी राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 14 भाराप 1 छत्रपती संभाजीनगर यांच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती आहे. ही जी लेखी परीक्षा आहे 4/8/2024 रोजी घेण्यात आली होती. त्याची जी आन्सर की आहे ती 4/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता, त्या दिवशी सायंकाळी 5 वाजता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि या बाबतीत उमेदवारांना काही आक्षेप आणि हरकती ज्या होत्या त्यांची पडताळणी करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता बघूया की कोणत्या प्रश्नांना किती मार्क्स भेटलेत आपण ते पाहणार आहोत आणि कोणत्या प्रश्नपत्रिका संच A, B, C, D मध्ये कोणकोणते प्रश्न आहेत ते आपण इथे पाहणार आहोत. तर प्रश्नपत्रिका संच ए मध्ये 74, प्रश्नपत्रिका संच बी मधील 49, प्रश्नसंचिका सी मधील 24, प्रश्नपत्रिका संच डी मधील प्रश्न क्रमांक 99 अशा प्रश्नाच्या वाक्यरचनेत व उत्तराच्या पर्यायामध्ये छपाई त्रुटीमुळे संदिग्धता निर्माण होत आहे. त्यामुळे सदर प्रश्नाकरिता सर्व उमेदवारांना 1 गुण देण्यात येत आहे. तर ह्या सर्व प्रश्नांना प्रत्येकी एक एक गुण भेटणार आहे. तर आपण येथे आता नंतर पाहूया की आणखीन काय आहे. तर प्रश्नपत्रिका संच ए मधील 89 प्रश्न, नंतर संच बी मधील प्रश्न क्रमांक 64, नंतर संच सी मधील प्रश्न क्रमांक 39 व संच डी मधील प्रश्न क्रमांक 14 या प्रश्नांसाठी उत्तर तालिकेमध्ये नजर चुकीने पर्याय अ दर्शवण्यात आला आहे, त्याऐवजी योग्य पर्याय म्हणून ब दर्शवण्यात येत आहे. तर तुम्ही हे बघू शकता. तर हे तुम्हाला समजलंच असेल की प्रश्नासाठी उत्तर तालिकेमध्ये नजर चुकीने पर्याय अ दर्शवण्यात आलेला आहे, तर त्याऐवजी योग्य पर्याय म्हणून ब दर्शवण्यात येत आहे. तर आपण आता पाहतोय ही जी उत्तर तालिका आहे आन्सर की, तर 1 ते 100 असे प्रश्न आहेत.
ज्या प्रश्नांना हे भेटलेलं आहे मार्क्स 1 गुण, त्यांनी ह्याच या चिन्हाने दर्शवलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे संच ए मध्ये. त्यानंतर आपण पाहतोय संच बी, सेट बी. तर सेट बी मध्ये 49 हा प्रश्न क्रमांक. त्यानंतर सेट सी मध्ये 24 हा प्रश्न क्रमांक तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर संच डी 99 हा प्रश्न क्रमांक. तर या प्रश्नांना 1 असा मार्क भेटणार आहे. धन्यवाद.